नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे सोयाबीन बाजारभाव या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी आवक आलेली चोवीसशे क्विंटल, जास्तीचा दर आहे सात चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर आहे चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली तीनशे एकाहत्तर क्विंटल, जास्तीचा दर मिळालेला आहे चार हजार तीनशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे तीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सांगली या ठिकाणी आवक आलेली एकशे पंचवीस क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार नऊशे शहाण्णव रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली सव्वीस हजार एकशे सत्तावीस क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल.